हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारची पूजा मी इथे मांडलेली आहे. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी इथे देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पूजेला लागणारे साहित्य मी जवळ घेऊन बसलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता पाच झाडांची वेगवेगळे फांद्या, पाच फांद्या आणि हळदी कुंकू, नारळ, ओटीचं साहित्य, चौरंग, गणपती बाप्पा, लक्ष्मी माताची मूर्ती. आणि आता कलशामध्ये मी एक नाण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घेत आहे. कलशामध्ये आता मी हळदी कुंकू वाहून घेत आहे आणि एक फूल टाकून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा ही पूजा करत असतो तेव्हा आपल्याला म्हणजे सर्व साहित्य जवळ घेऊनच बसावं लागते, नाहीतर मग पुन्हा पुन्हा उठणं सारखं सारखं, तर याच्यामध्ये पण शोधाशोध खूप होते. म्हणून मी सर्व काही जवळच घेऊन बसलेली आहे. तर कलश जेव्हा आपण स्थापन करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये पाच झाडांचे डहाळेसुद्धा याच्यामध्ये आपण टाकत असतो आणि हा मार्गशीर्षच्या महिन्यातच डहाळ्याचा वापर आपण करत असतो. पुन्हा आपण जे मंगल कलश मांडतो त्याच्यामध्ये आपण आंब्याची पानं किंवा विड्याची पानं सुद्धा टाकून घेऊ टाकू शकतो. हे ड डहाळे मी कलशामध्ये टाकून घेत आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला पवित्र महिना असा मानलेला आहे आणि हा महिना अत्यंत असा महिना आहे. तर या महिन्यात आपण देवी महालक्ष्मी आईची आणि भगवान विष्णूची आपल्याला उपासना करायची असते. देवी आई महालक्ष्मी आणि भगवान विष्णूला आपण प्रसन्न करायचा असतो. तो हाच महिना मार्गशीर्ष महिना आहे. या महिन्यात आपण या देवीची सेवा करायची असते, म्हणून मार्गशीर्षच्या गुरुवारी आपण ही पूजा मांडणी करत असतो. आता मी कलशाच्या मुखाला कलावा बांधून घेत आहे आणि कलावा हा आपल्याला पूजेला लागतो. मार्गशीर्ष महिना हा म्हणजे माझ्यासाठी तर एका सणासारखाच आहे, कारण मला असं वाटतं की मार्गशीर्ष महिना आल्यानं म्हणजे सण आता पाच गु कधी कधी पाच गुरुवार येतात तर कधी चारच गुरुवार येतात. तर म्हणजे अशा जे गुरुवारी याच्यामध्ये जेव्हा आपण पूजा मांडतो तेव्हा एखाद्या सणा म्हणजे एक सणच आपल्यासाठी तो असतो, म्हणून माझ्यासाठी तर आहेच. आणि मग मी इथे देवी आईला छानपैकी वस्त्र वगैरे घालून घेणार आहे आणि असं सुंदर अशी सजवणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. तर आता मी लाल वस्त्र देवी आईला घातलेलं आहे आणि तिच्या गळ्यात मी हार वगैरे घालून घेत आहे. असा सिंपल असाच मी म्हणजे देवी आईला सजवणार आहे. जास्तही गजगज हार वगैरे किंवा काही इतर गोष्टी मी टाकणार नाही आहे. तर सिंपल पद्धतीनेच खूप छान अशी देवी आई सजणार आहे. तुम्ही पुढे पाहणारच आहात.
कलशाला सजवल्यानंतर तिथे गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला करायची आहे विड्याच्या पानावर आणि लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ते पण इथे मी स्थापना करून घेतलेली आहे. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देवी आईला खूप आवडतो म्हणून तो सुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे मी मुखवटा खूप छान आणि देवी आईचं वस्त्र हे लालच प्रकारचे दोन्ही पण घेतले आहे, तर इतकं सुंदर दिसत होतं ना खूपच. तर देवी आईला फूल वगैरे वाहून घेतले आणि गजरा वगैरे लावून घेतलेला आहे. तर आता सर्व तयारी देवी आईची मांडणी वगैरे सर्व काही झालेलं आहे. तर आता मी इथे रांगोळीसुद्धा काढून घेणार आहे. तर कोणतीही पूजा म्हटलं आणि रांगोळी नाही काढली तर मग ती पूजेचं लुकच असं छान येत नाही. तर इतकी सुंदर रांगोळी काढल्यानंतर ही पूजा दिसणार आहे ना, तुम्ही समोर पाहणारच आहात. तर पूजा सर्वांनीच केली पाहिजे, कारण की मार्गशीर्ष महिन्यातली ही पूजा ही खूप पवित्र अशी मानली जाते, म्हणून या पूजेला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे कलर टाकण्यासाठी जे डबे आहेत ना ते इतके छान आहे, याच्यानं इतकं छान असा कलर भरला जातो की खूप छान. तर असे छोटे छोटे डब्बे आणि त्यांना दोन्ही साईडने झाकण असतात, ते खाली सांडत पण नाही आहे. जेव्हा आपण भरत असतो तेव्हा आपण खालून झाकण लावता येते आणि पुन्हा वरती झाकणसुद्धा आहे, त्याच्यामुळे ते इतकं छान या, या डब्याने कलर भरणे आता म्हणजे खूप छान असं भरल्या जातो. तर आणि रांगोळी हे आपल्याला पटपट झाली पाहिजे. आता देव जेव्हा देवीची पूजा असते तेव्हा देवा म्हणजे आपल्याला कामं भरपूर असतात, तर म्हणून हे या साच्यानेच मी रांगोळी काढणार काढून घेणार आहे. तर साचे पण खूप छान असे पटकन रांगोळी आपली नि निघतात साच्यामुळे, तर म्हणून मी इथे साच्याचाच वापर केलेला आहे सर्व रांगोळी काढण्यासाठी. छान छान जे लाईटिंग मागून देवी याच्या मी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे तो ते मी अमेझॉनवरूनच ऑनलाईन परचेस केलेली आहे, कारण इतके छान आणि आपल्याला रिजनेबल प्राईजमध्ये पण ते मिळतात. इथं दुकान म्हणजे बाहेर मार्केटमधून घेतले तर थोडं महागच आहे ह्या गोष्टी, पण अमेझॉनवर खूप छान आणि स्वस्त व्यवस्थित मिळालेली आहे. तर अशा प्रकारे मी ती सर्व रांगोळी काढून घेणार आहे साच्यानेच. ही पूजा करत असताना देवी आईचं नामस्मरण, भगवान विष्णूंचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. तर असे केल्याने आपल्याला धन, संपदा, आरोग्य आणि समाधान प्राप्त होते, म्हणून या मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेला महत्त्व आहे. तर देवीच्या दोन्ही साईडने पण मी रांगोळी काढणार आहे. देवी महालक्ष्मी आई ही खूप चंचल असते आणि ती आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता आणि शांतता याची काळजी घ्यायला पाहिजे. जेव्हा पूजा करत असतो तेव्हा फक्त पूजा मांडणी किंवा पूजा खूप छान मांडली हे हे सगळं महत्त्वाचं नसतं. देवी याचे श्लोक, मंत्र, अष्टकम या सर्व गोष्टीचं पठणसुद्धा आपण केलं पाहिजे. आणि त्यानंतर जे म्हणजे महत्त्वाचं म्हणजे देवी आईचं जो व्रताचं पुस्तक असतो तो सुद्धा आपण त्याचं वाचन केलं पाहिजे. आणि वाचन करत असताना मन एकाग्र आणि शांत असलं पाहिजे.
जेव्हाही आपण व्रत पूर्ण वाचून घेत असतो तेव्हा आपलं मनसुद्धा स्थिर असणं आवश्यक आहे. आणि यानंतर या पुस्तकामध्येच आरतीसुद्धा दिलेली आहे, देवी आईची आरती. ती आरतीसुद्धा आपल्याला देवी आईची करून घ्यायची आहे. देवी आईचं श्लोकसुद्धा म्हणून घ्यायचा आहे. देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर मी देवी आईला प्रार्थना करून घेत आहे. आणि नंतर संध्याकाळी जे असते आपण देवी आईला खिरीचं नैवेद्य हे दाखवत असतो. तर देवी आईला खीर ही खूप आवडती आहे, म्हणून शक्यतो खिरीचंच नैवेद्य आपण देवी आईला दाखवत असतो. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा झालेली आहे. तर अशा प्रकारे माझी आजची पूजा झालेली आहे आणि इतकं छान रूप जे देवी आईचं दिसत आहे ते खूप छान आहे. आणि जे हे थीम आहे आजची की रेड आणि रेडचं, हे माझ्या डोक्यात पहिले काहीच नव्हतं. एकदम म्हणजे ते म्हणतो ना आपण जे पहिले प्लॅनिंग करतो ना ते काहीच आपण करत नाही. आता मी जेव्हा मी पूजा मांडत होती तेव्हा मी जे साहित्य जवळ घेऊन बसत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की आज आपण हाच म्हणजे हे थीम करू की रेड आणि रेडचंच वस्त्र यूज करू तर कसं दिसते किंवा पूजा आपली किती छान आणि प्रभावी दिसणार ते माझ्या मनात होतं. तर अशा प्रकारे मी रेडचं आणि रेडचंच मुखवट्याचं कॉम्बिनेशन केलं आणि सर्व पूर्ण पूजा इतकी छान आणि सुंदर मांडली आहे. आणि तुम्हीसुद्धा पूजा छानच मांडली असेल. आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यात आपण लक्ष्मी मातेची सेवा केली तर खूपच छान, खूप जेव्हा आपण पूजा मांडत असतो तेव्हा ह्या एक एक गोष्टी घडत जातात. देवी आईची इच्छा होती की मी अशा प्रकारे पूजा मांडणी करावी आणि छानपैकी पूजा मांडलेली आहे. तर तुम्हीसुद्धा मांडलेली असेल चांग अशा प्रकारे पूजा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.